लोकसभेच्या काँग्रेसच्या अधिकाधिक जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. एकोणतीस तीस तारखेला दिल्लीत बैठक होईल. यामध्ये लोकसभेच्या जागा वाटपाबाबत चर्चा होणार असून त्यात कोल्हापूर लोकसभेबाबत निर्णय अपेक्षित असल्याचं त्यांनी सांगितलं. महागाई, बेरोजगारी हे विषय महाविकास आघाडीनं चांगल्या प्रकारे हाताळले आहेत. जनसंवाद यात्रेतून लोकांचे प्रश्न आणि अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केला. शेतकऱ्याला मदत करण्यास सरकारला आम्ही भाग पाडलं असं सांगून तीन पक्षाचं सरकार हे एका दिशेनं निघालेलं नाही, अशी टीका आमदार satej patil यांनी केली. सध्या गावागावांमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्तानं मोदी सरकारची जाहिरात केली जातीय. याला सर्वसामान्य जनतेतून विरोध होतोय. मात्र काँग्रेसच्या जनसंवाद यात्रेला प्रत्येक गावात जनसामान्य लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला, अशी खोचक टिप्पणीही त्यांनी यावेळी केली.